नमस्कार. सरळ आणि सोप्पी Bhagavad Gita या सिरीजच्या 35व्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. कर्मसन्यास योग म्हणजेच गीतेतला 5वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. आपले मन किंवा माइंड हे आजूबाजूच्या गोष्टी बघत असतं, वेगवेगळे अनुभव घेत असतं आणि शेवटी त्याला जे वाटेल तेच करतं, असं तुम्हाला बऱ्याच वेळेला वाटत असणार. तसे असले तरी सुप्रीम रियालिटी किंवा परमसत्य हे एकच आहे, मग ते आपल्या मनाला पटो किंवा नाही. आज ह्याच मनाविषयी अधिक जाणून घेऊया. न प्रहृष्येत प्रियं प्राप्य नोद्विजेत प्राप्य चाप्रियं स्थिरबुद्धिरसम्मूढो ब्रह्मविद् ब्रह्मणि स्थितः. या श्लोकातून Sri Krishna Arjun ला सांगतात की ज्या व्यक्तीला भ्रमण ही संकल्पना समजली ती व्यक्ती काही चांगलं घडल्यावर आनंदी होत नाही आणि वाईट घडल्यावर दुखी होत नाही. ह्या व्यक्ती भ्रमापासून किंवा डिल्युजनपासून मुक्त असतात. मागच्या भागात आपण वेगवेगळ्या कर्मांविषयी बोललो. एका कॅनव्हसचे उदाहरण घेऊन अज्ञानामुळे आपण प्रकृतीतील चांगले व वाईट गुण आपल्या आत्म्यावर लादतो असेही समजून घेतले. आज ज्ञान आणि त्याचे आपल्या जीवनात असलेल्या महत्त्वाविषयी बोलूया. ज्ञान मिळालेला माणूस हा आपल्या भोवती असलेल्या व्यक्तींमध्ये, प्राणी, पक्षी ह्यांच्यामध्ये फरक करत नाही. त्याला माहीत असते की आपण सगळे हे भ्रमण ह्याचा एक भाग आहोत. माणसाचे मन विकृती निर्माण करते. Man's mind creates distortion. उदाहरणार्थ, तुम्ही हाऊस ऑफ मिरर्स या संकल्पनेबद्दल ऐकलं असेल. बऱ्याच अम्युजमेंट पार्क्समध्ये आपण हे हाऊस ऑफ मिरर्स बघतो. कदाचित तुम्ही या ठिकाणांना भेट दिली असेल. यामध्ये वेगवेगळे आरसे असतात. काही आरशात आपण खूप उंच दिसतो किंवा काही खूप बुटके. तसेच काही आरसे आपल्याला इतके बारीक दाखवतात की आपल्याला वाटतं की आपण जरा आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिले पाहिजे. तर काही आरशात बघून वाटू शकतं की बाहेर पडल्या पडल्या डाएट सुरू केले पाहिजे. हाऊस ऑफ मिरर्स हे एक प्रकारचे कोडे आहे. त्यात हिंडून आलो की मजा येते, पण आपल्याला माहीत असतं की हे सगळे काही खरे नाही. माणसाचं मन किंवा माइंड हे कधीकधी या हाऊस ऑफ मिरर्ससारखं असतं. आजूबाजूच्या घडणाऱ्या गोष्टींचे आपले मन एक वेगळेच निष्कर्ष लावतं.
आपले मन जशा गोष्टी आहेत तशा पाहत नाही. यासाठी आपली विचारसरणी, आपले एक्सपिरियन्सेस, गोष्टींबद्दलचे मत हे सगळे जबाबदार असतात. मनाचा समतोल हा आपल्याला गोष्टी आहेत तशा बघण्यात मदत करेल. ज्ञानानेच मनाचा समतोल हा साधता येतो. Knowledge helps attain mental equilibrium. जेव्हा माणूस स्वतःला त्याच्या शारीरिक अस्तित्वाने ओळखतो तेव्हा त्याच्या समस्या सुरू होतात आणि मग पसंती, नापसंती, सुखदुःख या सगळ्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो. आपण एका भ्रमात असतो. ही आपल्या अवतीभोवती असलेली माया असते. आपण खरं तर भ्रमण ह्याचा एक भाग आहोत आणि ज्या व्यक्तीला ही जाणीव असते ती व्यक्ती सुखात असते. मग आपल्याला हा आनंद, हे सुख सहजासहजी का मिळत नाही? खरं तर आपणच यासाठी जबाबदार आहोत. माणूस नेहमी इंद्रिय सुख शोधतो. Man is always seeking sensory pleasures. आणि हेच माणसाला दुःखाच्या जवळ नेते. एखादी गोष्ट कितीही प्रयत्न केले तरी मिळतच नाहीये म्हणून राग येतो. आणि कधीकधी एखादी खूप आवडलेली गोष्ट परत कधी मिळतीये ह्याच्या उत्सुकतेने दुखी होतो. म्हणजे काही केले तरी सुख हे सहज मिळत नाहीये आणि मिळालं तरी फार काळ टिकत नाहीये, कारण हे सुख आपण बाहेर शोधतोय, आपल्या स्वतःत नाही. आनंद हा आपल्यातच आहे, पण हे कसं शक्य आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असणार. याचं उत्तर सोपं आहे, पण सहजासहजी पटेल असे नाही. आनंद हा आपले धर्म पूर्ण करण्यात आहे. आनंद हा आपले कर्तव्य पार पाडण्यात आहे. आनंद हा अपेक्षा न ठेवण्यात आहे. पावसाळ्यात जशी वीज अधूनमधून चमकते, अगदी तसेच आपल्यात इंद्रियांना संतुष्ट करण्याची इच्छा निर्माण होते. वीज जशी नुकसानकारक तशाच आपल्या इच्छा. विजेपासून जसे आपण सावध असतो तसेच आपल्या इच्छांपासून आपण सावध राहिले पाहिजे. ह्याकरता तुम्ही मिळवलेले ज्ञान तुमची मदत करू शकेल. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.